हॅलो, मी आज तुम्हाला जादूचा दिवा याची गोष्ट सांगणार आहे. एक गाढव असतो, जो एक धोबीचा असतो. त्याला दिवस रात्र मेहनत करायला लागायची असते, म्हणजे करत असतो. एक दिवस तो जात असताना त्याची शेपटीमध्येच कुठेतरी अटकून खाली पडून जाते. तो म्हणतो, अरे यार, माझी शेपटी, आता मी काय करू? तर तो असं उदास होऊन विचार करत जात असतो. तर त्याला तिथे एक दिवा दिसतो. तो त्याला साफ करतो, तर त्याच्यात एक जिनी बाहेर येतो. तो म्हणतो, बोलो बोलो जे मैं क्या करू? तर गाढव विचारतो, तू कोण आहेस आणि लॅम्प या दिव्यात बाहेर कसा आला? जिनी म्हणतो, मी एक जिनी आहे. तू तीन इच्छा माग, मी त्यांना पूर्ण करेन. तर मग तो पहिले इच्छा मागतो की माझे शेपूट वापस आणून दे ना. तो आणून देतो. तो म्हणतो, आता ते ठेलाव जिथून ही निघाली होती. तोपर्यंत हनुमती इथे लावतो. तो म्हणतो, अरे इथे नाही, तिथे लाव जिथून ही तुटली होती. मग तो चुकून अजून दुसरी ठिकाणी लावतो. तो म्हणतो, अरे इथे मागे. मग शेवटी तो मागे लावून म्हणतो, आता माझी दुसरी वीस. तर मग जिनी म्हणतो, हा हा हा, कोणची दुसरी वीस? तुमची तीन विष आता पुरे झाले, आता मी चाललो, बाय. असं म्हणून जिनी निघून जातो. अरे तो म्हणतो, अरे देवा, ये ये काय झालं? तर मुलांनो, या गोष्टीतून हे शिकायला मिळतं की आपले शब्द जे असतात ते जपून वापर करायला पाहिजे, नाहीतर आपलंही नुकसान होतं. अशी होती जादुई दिवा याची गोष्ट.